महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांनी अण्णा बनसोडे यांच्या पुस्तकाने तुला करण्यात आले. जमा करण्यात आलेले वह्या पुस्तक ग्रामीण भागातील शाळेत तसेच विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. सकाळपासूनच अण्णा बनसोडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी कार्यालयात गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. अण्णा बनसोडे यांनी वाढदिवसानिमित्त कोणतेही गुलाब पुष्प किंवा इतर कोणतीही भेटवस्तू न आणता फक्त शालेय उपयोगी वस्तू आणाव्यात असे काही केले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वह्या, पुस्तके, पेन जमा झाले असून जमा झालेले वस्तू आसपासच्या भागातील गरीब तसेच ग्रामीण भागातील शाळा व विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे गरीब मुलांना मोठा दिलासा मिळणार आहे.
सर्वप्रथम मी पहलगाम या ठिकाणी जे मृत्युमुखी पडलेले त्या सर्वांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर आज माझा वाढदिवस साजरा करत असताना पिंपरी चिंचवड शहरातील माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व मित्रपरिवार यांनी हा वाढदिवस साजरा करत असताना अत्यंत आगळा वेगळा वाढदिवस यावर्षी माझ्या सर्व मित्रपरिवाराकडनं साजरा होत असताना दिसतोय. तुम्ही आत्ता पाहिलेले की लाडू तुला करून सर्वांचे तोंड गोड करण्याचा प्रयत्न माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी केला गेलेला आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जी शिकवण दिलेली, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, बाबासाहेबांच्या तत्वावरती मतदारसंघातील माझे सर्व कार्यकर्त्यांनी यावर्षी वह्या आणि पुस्तकाची तुला या ठिकाणी केलेली. जवळजवळ पुस्तकं आणि जे वह्या मिळणार आहेत ते ग्रामीण भागातील आमचे जे आश्रममधील मुलं असतील, ग्रामीण भागातील शाळा असतील, त्या ठिकाणी या वह्या पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत केला जाणार आहे.